गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. ओके.
तर मंडळी, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओत. मंडळी, आपला मित्र महेश साळुंके खरंच यांनी एक व्यवसायाच्या दृष्टिकोनातून एक पुढेचं नवीन पाऊल उचललेलं आहे. मंडळी, सर्वप्रथम त्याच्या आई म्हणजेच कैलासवासी सौ शालिनी साळुंके यांना वंदन करूया आणि व्हिडिओला पुढे जाऊया. मंडळी, महेशच्या आयुष्यातील आजचा हा आनंदाचा दिवस. बऱ्याच महिन्याच्या प्रतीक्षेनंतर फायनली त्याची कार त्याच्या दारात, त्याच्या घरात आलेली आहे मंडळी. तर महेशला सर्वप्रथम खूप खूप शुभेच्छा. मंडळी, आनंदाची गोष्ट असते जर सर्वप्रथम आपल्या कुटुंबाची साथ आणि पाठबळ असेल ना, आणि मुळातच मराठी माणूस जर खरी जिद्द चिकाटी धरली ना तर कधीच हार मानणार नाही, लात मारेल तिथे पाणी काढेल अशी मराठी माणसाची ख्याती आहे मंडळी. तर खूपच आनंदाचा दिवस आहे महेशच्या आणि विधिवत गाडीची पूजा चालू आहे. तसं की सांगितल्याप्रमाणे बऱ्याच महिन्यापासूनची प्रतीक्षा, जवळजवळ दोन तीन महिन्यापासूनची प्रतीक्षा आणि आज यश आलेलं आहे. तर आता गाडीची पूजा होते, तुम्ही पाहताय नवीन गाडी आलेली आहे, नवीन फॅमिली मेंबर आलेला आहे महेश साळुंखे यांच्या परिवारामध्ये. तुम्ही पाहत आहात महेशच्या पत्नी पूजा करताना विधिवत गाडीची. महेशच्या सासूआई सुद्धा आल्या आहेत, पूजा करत आहेत. महेशच्या छोट्या बहिणाबाई सुद्धा आहेत, उज्ज्वला, त्यासुद्धा पूजा करत आहेत. गीताताईने पण पूजा करून महेशला शुभेच्छा दिल्या. कसा खरं तर प्रत्येकाच्या आयुष्यात प्रत्येकाची इच्छा, प्रत्येकाची स्वप्न असतात आणि ती कधी साध्य होतील याची प्रत्येकजण वाट बघत असतात आणि तो क्षण येऊची गरज पण लागतं म्हणजे तो फायनली तो क्षण इलेलो. आणि आता गाडीची पूजा झालेली आहे, सगळीजणं फॅमिली मेंबर इलेली असत, मित्रमंडळी सगळी असत आणि परमेश्वराक विनंती करतो की महेशचो ह्यो बिझनेस असा तो नक्कीच वृद्धिंगत होऊ देत सगळे असत.
शुभेच्छा देण्यासाठी मोहंती परिवार, संतोष, सूरज तसेच घारू महेशचा भाऊ आलेला आहे. आणि एकंदरीत सर्व कुटुंब, सर्व मित्रमंडळी, आप्तेष्ट मित्रमंडळी, सर्व परिवार हजर आहेत. आणि महेशच्या सगळ्यात मोठे बहिणाबाई म्हणजे आमच्या आप्पा कुबलांच्या ह्या प्रियंका आता आपला चव्हाण परिवाराकडे दिलेला. तर बघा ना, विधिवत पूजा करता, चांगली गोष्ट. एकंदरीत प्रत्येकजण आनंदी आहे मंडळी. आणि आता गाडीमध्ये बाप्पाची मूर्ती लावणार आहेत, ते आता बघा तुम्हाला दाखवतो. आता गाडीमध्ये गणपती बाप्पाची मूर्ती लावून त्याची पूजा करणार आहेत. तर बघा, बाप्पाची पूजा देखील झालेली आहे मंडळी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आणि आता फायनली गाडी आता प्रवासाला तयार. नाही नाही, अजून एक काम बाकी आहे तर शेवटला आता तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मंडळी. शेवटचा काम दुसरा म्हणजे त्या म्हणजे काय, गाडीवरतून व्यवस्थित नारळ घ्यायचो आणि फोडायचो. आणि काकांनी, मयाच्या पप्पांनी, महेशच्या पप्पांनी नारळ घेतलेलो आणि आता गाडीवरून नारळ काढणार. नारळ वाढवल्याने का गाडी प्रवासात तयार. मंडळी काकासुद्धा खुश आहेत. प्रत्येक वडिलांना, आईवडिलांची इच्छा असते मुलांनी काहीतरी करावं आणि मयांचा हा एक छोटासा प्रयत्न आहे व्यवसायासाठी. मंडळी पुन्हा पुन्हा सांगते, महेशची जर आज आई असली असती ना शालिनी काकू, तर खूप म्हणजे खूपच खुश झाली असती. आपल्या मुलाच्या ह्या जिद्दीला कौतुकास्पद अगदी त्या आनंदित झाल्या असत्या. तर मया देखील मिस करता. तर मयाच्या ह्या छोट्या व्यवसायाला मंडळी आपण पुढे नेऊया. मी कार्ड टाकत आहे, त्यावर संपर्क करा जर तुम्हाला कुठे जायचं असेल. छोट्याशा ह्या टूर्स अँड ट्रॅव्हल्स कंपनीला आपण पुढे नेऊया, आपल्या माणसांना पुढे नेऊया. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.